तुम्ही पाहत असलेली ही दृश्य केवळ दृश्य नाहीत, तर उठता बसता hindu muslim द्वेष वाढवणाऱ्यांच्या कानशिलात लगावलेली ही जोरदार चपराक आहे. कधी झटका, कधी हलाल, तर कधी वेगवेगळ्या कारणांनी महाराष्ट्रात muslim द्वेषाचं विष पेरणं सुरू आहे. या दूषित वातावरणात मानवता पेरण्याची घटना नुकतीच पुण्यात घडली आहे. ब्राह्मण समाजातील सुधीर किंकळे यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात केवळ बहीण आहे. कुणीही नातेवाईक नसल्यानं अंत्यविधी कसा करावा असा प्रश्न जयश्री किंकळे यांना पडला होता. त्यांच्या मदतीला जावेद खान आणि मायकल साठे हे दोघे जण धावून आले.
मायकल साठे आणखी जावेद खान हे मुसलमान आणि ख्रिश्चन असून सुद्धा मी hindu आणि ब्राह्मण असून माझ्याकडे कोणी नसताना माझ्या भावाच्या अंत्यविधीला फार मोठं काम करून सगळा विधी व्यवस्थित यशस्वी पार पाडला. हे फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. हे लोक hindu हे मुसलमान करतात ही गोष्ट खरी नाही. hindu मुसलमान सगळे देवाची देणगी आहे.
जवळ आहे ना.
सगळी माणसं एक आहेत, फक्त माणसांनी ह्याच्यामध्ये भेदभेद केलेले, पण तसं काही नाही. माझ्या वेळेला hindu आणि मुसलमानच आले आणि त्यांनी माझ्या भावाच्या मला मदतीला कोणी नसताना वेळेला धावून येऊन सगळा विधी पूर्ण केला. हे मी त्यांची कृतज्ञता आयुष्यभर विसरणार नाही.
मायकल साठे आणि जावेद खान यांनी पुढाकार घेत सुधीर किंकळे यांचा hindu पद्धतीने अंत्यविधी पार पाडला. एकाकी पडलेल्या जयश्री किंकळे यांच्या मदतीला हे दोघेही ऐनवेळी धावून आले.
आमच्या या ताई आहेत, या रास्तापेठ भागात राहतात आणि त्यांचे मोठे बंधू सुधीर यांचा दुर्दैवी अचानक मृत्यू झाला. या ताईंच्या घरात फक्त त्यांचे बंधू ज्यांचं वय जवळपास 72 ते 75 वर्ष होतं आणि या ताई आहेत, या ताईंचं कोणी नव्हतं. पण मायकलचा फोन आल्यानंतर काल आम्ही त्यांचा अंत्यविधी करायचं ठरवलं. ताई या ब्राह्मण असल्यामुळे काल सूर्यास्तानंतर त्यांचा अंत्यविधी होऊ शकला नाही. त्यांनी रिक्वेस्ट केली की आमचा अंत्यविधी हा तुम्ही सूर्योदयानंतर करा, म्हणून आज हा अंत्यविधी करण्याचं आम्ही ठरवलं. सकाळी हे काम हाती घेतल्यानंतर ससून हॉस्पिटलमधून बॉडी रिकवर केली आणि त्याच्यानंतर वैकुंठ स्मशानभूमीत येथे आलो. सध्या चाललेलं प्रचंड घाशाळ राजकारण, जातीवाद याला कुठेतरी एक ब्रेक लागावा, कुठेतरी ते थांबावं म्हणून ही सेवा आम्ही आमच्या संस्थेमार्फत करत असतो.
काल सायंकाळी माझ्या मिसेस सौ उल्का साठे यांचा मला फोन आला की आपल्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये एक लेडीज राहतात आणि ते थोडेसे वयस्कर आहेत, त्यांचा भाऊ अचानक घरामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्यांना मदतीची गरज आहे. मला जेव्हा फोन आल्यानंतर मी माझे मित्र जावेद खान, यांना फोन केला आणि त्यांनी म्हणले, काय काळजी करू नको, आपण त्यांना 100% त्यांचा अंत्यविधी आपण करूया म्हणले. आणि मी फोन केल्यानंतर त्यांनी कृती देखील केली. माझा फोन आल्यानंतर त्याच्यानंतर अर्धा ते एक तासामध्ये ते ससून हॉस्पिटलला या ज्या ताई आहेत या ताईंकडे ते पोचले. सर्व पोलिसांची प्रोसिजर वगैरे पूर्ण केली. जे जे त्यांची डेड बॉडी होती ते ससून डेड हाऊसमध्ये ठेवण्यात आली. आणि मग आज सकाळी, आज दुपारी अंत्यविधी करण्याचं ठरलेलं आहे. आणि मी देखील मायकलसाठी एक ख्रिश्चन आहे. जसं मुस्लिम समाज जावेदभाईंचे जसे रोजे चालू आहेत, तसं मी ख्रिश्चन असून आमचे देखील 40 दिवसाचे उपवास चालू आहेत. परंतु एक मला माझ्या मनाला आज आनंद वाटला की ज्यांचं कोण नाही, नाही का, तर अशा व्यक्तीसाठी माझ्या एक चांगल्या कामासाठी माझा एक हातभार लागलेला आहे.
महाराष्ट्रात धार्मिक द्वेष पसरवणाऱ्या टिल्लूंनी कितीही टिलटिलाट केला तरी जोपर्यंत मानवता जपणारे मायकल आणि जावेद खान जिवंत आहेत तोपर्यंत अशा टिल्लूंचा हात मानवतेच्या गळ्यापर्यंत कधीच पोहोचणार नाही. सागर गोतपगार, Rightangle.